मराठा योद्धा मनोज जरांगे पाटिल यांचा दडशिंगे गावात सत्कार. दिनांक 4 मार्च 2024. दडशिंगे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटिल यांचा दडशिंगे गावात 4 मार्च 2024 रोजी जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सचिन गोसावी, PSI Saurabh Tambile, Bapurao Gholap, Ganesh Gholap, Pandurang Gholap, Ganesh Kadam, Dinesh Gholap, Sujit Gholap, Pandurang Kale, Namdev Gholap, Shahaji Patil, Ajit Gholap, Dhanji Kale, Hanumant Desai तसेच महिला भगिनी निलावती घोलप, अनुराधा घोलप, माधुरी घोलप आणि मंगल घोलप यांनी स्वागत केले. सत्काराच्या वेळी गावातील समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.